नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात म्हणजे आता पहिला टप्पा एकोणीस तारखेला मतदानाला सामोरा जातो आहे आणि त्याचा प्रचार पंधरा म्हणजे त्याच्या दोन दिवस आधी म्हणजे सतरा तारखेला संपतोय, म्हणजे जेमतेम आता पाच दिवस राहिलेले आहे. अपेक्षा अशी होती की विरोधक एक तगडं असं आव्हान किमान वातावरण निर्मितीसाठी म्हणून का होईना सत्ताधाऱ्यांच्या समोर उभं करते, पण तसं तर काही दिसतच नाही. उलट वाटेल तशी वक्तव्य करून विरोधकच एक कोलीत सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये देत आहेत. Maharashtra तलं आत्ताचं उदाहरण अतिशय जिवंत आहे. बारामतीला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत रंगलेली आहे. शरद पवारांनी खरं तर याच्यामध्ये फारसं लक्ष घालायची गरज नव्हती असं समजूयात. त्यांच्या दृष्टीनं वाईटातल्या वाईट म्हणजे सुप्रिया सुळेंचा फार तर पराभव होईल. लोकशाही आहे, विजय आणि पराभव, जय पराभव, जय पराजय होत राहतो, त्याच्यावरती काही फारसे एवढे करायची गरज नाही. आणि इतका दीर्घकाळ राजकारणात राहिलेल्या शरद पवारांसारख्या माणसाने त्याच्यामध्ये अडकून पडायचं काही कारण नव्हतं, पण त्यांनी ते इतकं मनाला लावून घेतलेलं आहे. तिथली जी लढत आहे आणि अजित पवारांनी केलेलं बंड आहे आणि पक्षाचं चिन्ह सुद्धा, पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह पण त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर त्याचं जे एक त्यांना सल आहे आणि ती अशा पद्धतीने व्यक्त आली की खरा पवार कोण असं म्हणत असताना सुप्रिया हीच कशी खरी पवार आहे आणि सुनेत्रा पवार म्हणजे बाहेरून आलेल्या सून म्हणजे, असं काहीच कारण नसतानाचं एक वक्तव्य करून त्यांनी फुकटचं कोलीत अजित पवारांच्या आणि एकूणच सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये दिलेलं. वास्तविक पाहता दोन दोन वेळा म्हणजे लोकसभेवरती, राज्यसभेवरती सुप्रिया सुळे निवडून गेलेले आहेत. शरद पवारांनी इतका प्रयत्न करूनही सुप्रिया सुळेंचं नेतृत्व म्हणून उभं राहू शकलेलं नाही. वैयक्तिक पातळीवरती त्या स्वतः चांगलं बोलतात, लोकसभेमध्ये त्यांना उत्कृष्ट संसद रत्न पुरस्कार सुद्धा आहे, पण राष्ट्रवादी Congress पक्षाची सगळी पूर्णपणे धुरा सांभाळावी असं त्यांनी कधी गुण दाखवू शकलेल्या नाही. म्हणजे पवारांना जे आपल्या मुलीला आपल्यानंतर नेतेपदी प्रस्थापित करायचं होतं ते त्यांना करता आलं नाही. आणि दुसरीकडून जो आपलाच पुतण्या, म्हणजे एका अर्थाने तुमच्याच घराण्यामध्ये ते सगळं राहत होतं, जो पुढं आलेला होता, ज्यानं प्रत्यक्ष पक्ष सांभाळलेला होता, धडाकेबाज निर्णय तो घेत होता, मंत्रिपदाची त्याची कारकीर्द प्रशासनाच्या पातळीवरती चांगली होती, असा आपलाच पुतण्या अजित पवार, त्याच्या बाबतीत मात्र त्यांनी कारण नसताना जो दुजाभाव दाखवायला सुरुवात केली, म्हणजे हे स्वतः पवारांच्या मधलंच अडचण आहे सगळी.
बाकून बाहेरून कोण काय बोलते ही नंतरची गोष्ट आहे. पवारांनी वारंवार ज्या पद्धतीनं धरसोड केली त्याचे वाईट परिणाम पक्षाला भोगावे लागतात असं म्हणून दोन हजार चौदालाच तुम्ही भाजपला बाहेरून पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला होता. अगदी तेव्हा तुम्ही प्रत्यक्ष त्या सरकारमध्ये सामील झाले असते, दोन हजार चौदाची गोष्ट आहे, तर नंतरचा जो पुढचा अपघात तुमच्या पक्षाच्या पातळीवरती, नंतर आता कुटुंबाच्या पातळीवरती झाला, तो तसा झाला नसता. मी परत सांगतोय, हा पवारांचा निर्णय होता. दोन हजार चौदाला मागितलेला नसताना सुद्धा देवेंद्र फडणवीस सरकारला बाहेरून पाठिंबा द्यायचा निर्णय पवारांचा होता. कोणीही भाजपवाले काही म्हणलेले नव्हते, बाकीच्या कोणी तशी मागणी केलेली नव्हती. त्यांचा मित्रपक्ष असलेला Shivsena स्वतंत्रपणे लढलेला होता. विरोधी पक्ष म्हणून त्यांनी बसायची तयारी दाखवलेली होती. रामदास कदम हे विरोधी पक्ष नेते झाले होते त्या पहिले संसदे विधिमंडळात. आणि असं असताना पवारांनी निवडणुकीचं काउंटिंग, मतदान चालू आहे, मतमोजणी मतमोजणी चालू असताना अचानक तुम्ही घोषणा करून टाकली की काय सरकार स्थापनेसाठी भाजपला आम्ही बाहेरून पाठिंबा देतो आहोत. मग जर तुमची तशी ती मानसिकता होती तर अजित पवारांनी त्या दृष्टीने मग भाजपशी जवळीक कशी साधावी अशी जर थेरी मांडली असेल तर त्याच्यात तुमच्या दृष्टीनं चूक काय आहे? बाकीच्यांना काय टीका करायची ते करू द्या. अजित पवारांचं म्हणणंच हे होतं ना की हे हो म्हणले म्हणूनच यांनी दोन हजार एकोणीसला सुद्धा देवेंद्र फडणवीस बरोबर सरकार स्थापन करायचा निर्णय घेतला. त्यांनी तो एकट्यानं घेतला असली शक्यच नाही. आता जेव्हा अजित पवारांबरोबर बहुतांश आमदार निघून गेले त्याच्यातून सिद्ध हेच झालं ना, पूर्ण पक्षावरती पकड ही अजित पवारांची होती आणि तुम्हाला असं वाटत होतं की सुप्रिया सुळेंची असावी. आता पवारांनी बारामतीमध्ये जो वाद उपस्थित केला विनाकारण, खरं पवार कोण आणि म्हणजे सुप्रिया सुळेच कशा खऱ्या पवार आहेत आणि सुनेत्रा पवार या कशा बाहेरून आलेल्या आहेत, ह्याच्यातून तुमची ही असह्यता व्यक्त होते आहे. बरं, महाविकास आघाडीचं तुम्ही सगळं सूत्र सांभाळ, त्याच्यामध्ये पण तुमच्या तुमचा जो गट आहे राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गट, त्याला फक्त दहा जागा मिळालेल्या आहेत. तुम्ही लढताना दहा जागा मिळत आहात. मग आतापर्यंत तुम्ही तुमचे जे हे सगळे चाय बिस्कुट पत्रकार होते त्यांच्या वतीनं जे काही नॅरेशन गेल्या पन्नास साठ वर्षात उभं केलं होतं, पंतप्रधान पदाचा वारस शरद पवार कसे आहेत हे चित्र उभं कोणी केलं होतं? जो पक्ष दहा पण जागा लढवत नाहीये लोकसभेच्या, जो नेता सगळ्यात ज्येष्ठ नेता म्हणून ओळखला जातो भारतामध्ये, जो नेता इतक्या वर्षापासून राजकारणात आहे, तो त्याचा पक्ष आज दहा जागा सुद्धा लढत नाहीये. दहा जागी तुम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. म्हणजे हे जे काही तुमचं सगळं नॅरेशन आतापर्यंत सेट केलेलं होतं त्याला प्रत्यक्ष कृतीमधून तुम्ही डांबर फासलं ना.
जी अपेक्षा अशी होती. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही महाविकास आघाडीचे नेते होता, तुम्ही स्वतः प्रयोग केलेला आहे हा उद्धव ठाकरेला मांडीवर घेऊन बसवला आणि मुख्यमंत्री केलं, तर मग तुम्ही महाविकास आघाडीचे नेते म्हणून संपूर्ण महाविकास आघाडीचे जागा वाटप पण त्याच्यात सुसूत्रता आणून दाखवायची होती. आज जे महाविकास आघाडीमधले मतभेद उफाळून वरती आलेले, ज्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीनं वेगळी चूल मांडलेली आहे, मग हे सगळंच पावती तुमच्यावर फाटते ना, कारण की तुम्ही जनक होता महाविकास आघाडीचे. भाजप Shivsena यांनी निवडणूक पूर्व युती करून लढली होती आणि Congress राष्ट्रवादी लढली होती, त्याच्यामुळे त्यांच्यापुरतं नेतृत्व त्यांचं त्यांचं आपण समजू शकतो. पण नंतर जी फाटाफुटी फाडाफुटी तुम्ही केली, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीला जोडून घ्यायचा प्रयत्न केला आणि महाविकास आघाडी नावाचं जे काही कडबोळ आहे त्याच्यामध्ये एक सुसूत्रता आणायची सगळ्यात पहिली जबाबदारी शरद पवारांचीच होती. त्याच्यामुळे नुसतं एका बारामतीमध्ये अडकून न पडता संपूर्ण अठ्ठेचाळीस मतदारसंघाचा तुम्ही विचार करायचा ना. देशाच्या पातळीवरती सुद्धा मोदीच्या विरोधामध्ये एक आघाडी उघडायची जबाबदारी तुमची होती, जर तुम्हाला विरोधाचं राजकारण करायचं असेल तर. अजित पवारांचा आरोप काय ते लक्षात घ्या, आक्षेप काय ते लक्षात घ्या, खंत काय ते लक्षात घ्या. तुम्ही निर्णयच घेत नाही, एकीकडून तुम्ही भाजपला बाहेरून पाठिंबा द्यायचं म्हणता, दोन हजार एकोणीसला मला परवानगी देता, मी जाऊन शपथविधी घेतो, नंतर तुम्ही आमचे पाय ओढता. आणि दुसरीकडून भाजपच्या विरोधामध्ये जी आघाडी उघडायची आहे Congress सह, त्याच्या बाबतीतही कुठलाच पक्का निर्णय घेत नाहीत. तुमच्यापैकी काही जण किंवा बहुतांश जण विसरले असेल तर आवर्जून आठवण करून देतो, शरद पवारांच्या निवासस्थानी यशवंत सिन्हांनी एक बैठक घेतलेली होती, जेव्हा त्यांना ती राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवायची होती ना, त्याच्या आधीची गोष्ट आहे. विरोधकांची आघाडी कशी करावी काय, समाजवादी पक्षाचे बोलघेवडे प्रवक्ते घनश्याम तिवारी त्यांनी तेव्हा त्याचं काय संयोजक पद म्हणा किंवा सगळ्यांना आमंत्रण देणं वगैरे, तेव्हाही पवारांनी अशी भूमिका घेतली होती की ते फक्त माझ्या घरी घेत आहेत, माझा काही संबंध नाही. म्हणजे ही नरोवा कुंजरवा भूमिका काय चालू आहे पवारांची, जुनं तर जाऊच द्या, दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत या संपूर्ण दहा वर्षाच्या कालखंडामध्ये राजकीय दृष्ट्या कुठली एक ठामठोक भूमिका पवारांनी घेतलेली नाहीये. देश पातळीवरती जेव्हा तुमचं आधी दहा वर्ष तुम्ही संयुक्त आघाडीचं सरकार युपीए चालवलेलं होतं, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः एक ज्येष्ठ मंत्री म्हणून समाविष्ट होते, तुमच्या पक्षाच्या बाजूला ठेवतो किती जागा लढवता आणि काय ते, पण तुम्ही राष्ट्रीय पातळीवरची एक मोठी आघाडी जिच्या तुम्ही प्रत्यक्ष मंत्री राहिलेला होतात, पराभव झाल्याच्या नंतर तुमची लोकनेता म्हणून राजकीय नेता म्हणून ही जबाबदारी होती की तुम्ही त्या सगळ्या आघाडीचं नेतृत्व करता, तुम्ही म्हणताय म्हणून. आणि तुमचे हे जे पाळलेले पत्रकार आहेत, तुम्ही कसे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत म्हणून ज्या बातम्या सोडतायत म्हणून मी सांगतोय.
आणि हे सगळं राहिलं बाजूला, तुम्हाला फक्त त्या बारामतीमधल्या एका निवडणुकीपुरतं पडलंय. आणि पुन्हा अगदी कुटुंबातलं सुद्धा तुम्ही खरं तर मोठे मन मोठं मन करून असं म्हणायला पाहिजे होतं, ही घरची निवडणूक आहे, कोणीतरी घरचा एकच उमेदवार उभा आहे. तुम्ही मोठं मन करून ज्यांना आतापर्यंत इतकी पदं मिळालेली आहेत, ज्या इतकी काळ संसदेमध्ये राहिलेल्या आहेत, त्या सुप्रिया सुळेंना तुम्ही घरी बसवायचं हक्कानं मुलगी म्हणून, आणि सुनेला सांगायचं की व ठीक आहे, आता तुझी संधी आहे, तू लढव निवडणुकी. विरोधी पक्षात जरी असलो तरी मी या ठिकाणी निवडणूक लढवणार नाही. पी व्ही नरसिंहराव हे जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायची नाही असं सगळ्यांनी ठरवलं होतं. नंदिया लोकसभा मतदारसंघातली गोष्ट आहे तेलंगणात. पण इतकं मोठं मन पवारांनी दाखवलेलं नाही. आणि इतकी मोठी संधी असताना तुम्ही काहीच कारण नसताना अतिशय छोट्या अशा म्हणजे एक मतदारसंघ, त्यात तुमचं गाव बारामती, त्याच्यामध्ये तुमचं कुटुंब, त्याच्यातले अशा किरकोळ याच्यामध्ये तुम्ही अडकून पडला. त्याच्यावरची उसंतवाणी. खरं सांगा काका, सून आणि लेक यात कोण नेक जवळचे? सांगा काका सांगा, असे कशामुळे असूनही सुळे पवारती. सून देते तुम्हा वंशासाठी दिवा, तरी तिचा हेवा कशासाठी? दिल्या घरी लेक लक्ष्मी मखरात, तिला माहेरत कोंडताका. राजकीय चालो हार आणि जीत, संसाराची रीत ओळखा की. खूप केले लाड आता थांबा जरा, द्या तो हक्क खरा सुनेलाही. कांत पुत्री मोह ढासळली नीती, कांत पुत्री मोह ढासळली नीती, गुंग बारामती सत्तेपायी, गुंग बारामती सत्तेपायी. त्या सत्तेच्या लोभामध्ये तुम्ही किमान गोष्टी विसरून गेलात आणि तुम्ही इतक्या मोठ्या अठ्ठेचाळीस मतदारसंघाचे नेते आहात. या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये तुम्हाला महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणायचे आहेत, ते सोडून दिलं आणि तुम्ही अगदी एवढ्याशा ठिकाणी तुमच्याच मतदारसंघातून तुमच्याच घरातल्या छोट्या संघर्षामध्ये अडकून पडलात. याच्यातूनच सिद्ध होत आहे की तुमचं राजकीय नेता म्हणून जे असलेलं व्यापकपणे तिथं संपून गेलेलं आहे आणि जो काही पक्ष होता तोही तुमच्या हातातून निसटून गेलेला आहे. आणि तुम्हाला आता भीती आहे की बारामतीचा जो तुमचा हक्काचा मतदार आहे तो पण आता तुमच्या पाठीशी उभा राहतो की नाही. पवारांच्या विधानातून त्यांची हीच भीती पुरावा म्हणून समोर येते आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.